तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे दिनांक 22 जानेवारी रोजी येथील सर्व मंदिरात 51,000 दिवे लावण्याचा संकल्प राम भक्तांनी केला असून त्या दिवशी अणदूरमध्ये भव्य दीपोत्सव व इतर अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती राम उत्सव समितीच्या सदस्यांनी दिली आहे. त्या दृष्टीने तयारी सुरू करण्यात आली असून अणदूरमध्ये छोटे मोठे मिळून सर्व जाती धर्माचे जवळपास 41 मठ मंदिरे आहेत. त्या सर्व मंदिरात दिवे लावणार असून या दीपोत्सवाचे उद्घाटन दलित समाजातील 5 गरीब व्यक्तींच्या हस्ते करण्यात येणार असून त्यासाठी अणदूर येथील ओम ज्वेलर्सच्या वतीने जवळपास 25,000 दिवे देण्यात येणार आहेत. तसेच इतर अनेक दानशूर व्यक्ती यामध्ये सहभाग होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनास प्रतिसाद देत अणदूरमध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून ग्रामस्थांनी या सोहळ्यात मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन रामोत्सव समितीचे सदस्य किशोर पुजारी, भागवत स्वामी, पप्पू नाटेकर, संजय काळे आदींनी केले आहे.
येत्या 22 तारखेला अयोध्या येथे होणाऱ्या राम मंदिर निर्माण सोहळा, प्राणप्रतिष्ठा सोहळा यानिमित्त देशातील सर्व साधू संतांनी आवाहन केलेलं आहे. साधू संत महंतांनी आवाहन केलेलं आहे की हा सोहळा प्रति दिवाळी ह्याप्रमाणे साजरा करावा आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून अणदूर येथे आम्ही 51,000 दिवे लावणार. तर अणदूर येथील 43 मठ मंदिरे असून सर्व मठ मंदिरामध्ये आम्ही दीपोत्सव साजरा केलेला आहे आणि त्याचप्रमाणे 3 दिवस धार्मिक कार्यक्रमसुद्धा घेतलेला आहे. आणि या दीपोत्सवाला आजूबा गावातील सर्व नागरिकांनी सहभाग घ्यावा आणि हा दीपोत्सव चांगला होईल याची आम्ही काय आवाहन करत आहे. आणि ह्या दीपोत्सवाचे उद्घाटन 5 दलित बांधवाच्या हस्ते होणार आहे. आणि इतर 3 दिवस धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते 3 दिवस सलग महायज्ञ, पुन्हा कलश फेरी, जलाभिषेक असे विविध कार्यक्रम या निमित्ताने आम्ही करत आहोत.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.